मला काही काही कल्पना नाही पूर्णपणे <clears throat> कोणते करताय, पण एक आहे, गेली कित्येक वर्ष मी पाहतोय मुंबईमध्ये इंग्रजी नाटकं किंवा हिंदी नाटकं किंवा गुजराती नाटकं ही सातत्यानं होत असतात. अलीकडेच हिंदीमधल्या पूर्वी जो सिनेमा निघाला होता मोगले आझम, ते सुद्धा शापूरजी इराणजी यांनी फार मोठ्या प्रमाणावर तिथे गाण्यांचे सादर केलेलं आहे. हे राम म्हणून, हे राम का काय असं काहीतरी आहे एक नाटक रामावर, ते सुद्धा गुजराती नाटकं पण खूप होतात. पण आता हे कुणातर्फे काय केलेलं आहे काय माहीत नाही, परंतु हे कार्यक्रम जे आहेत ना होत असतात. सिनेमा सुद्धा जे आहे, दक्षिणेतली सिनेमा जे आहे ते सुद्धा आमच्याकडे थिएटरला लागत असतात.
तर पण सध्या सध्या गुजराती मराठी वाद सध्या त्याला कुठेतरी वाद होण्याची शक्यता आहे.
ठीक आहे, आता हे वाद जे आहेत आमचे ते चालूच राहणार, पण लोकांचे करमणुकीचे कार्यक्रम ते सुद्धा सुरू राहणार आहेत ना. माहिती नाही, त्याची काही माहिती नाही. काय नरेश म्हस्के म्हणजे अजून बरोबर आठवणीत पण येत नाही ते, आणि काय त्यांना जाच होता आणि काय मला काहीच कल्पना नाही. ते काय आहे की कधी कधी म्हणजे त्याचा आपण अर्थ चुकीचा घेतो असं माझं म्हणणं आहे. माझं म्हणणं काय आहे की मंत्र्याकडे लोक कधी येतात? ज्या वेळेला तलाठी असेल, प्रांत असेल, आणखीन कोणी असेल अधिकारी, त्याच्याकडे न्याय मिळत नाही त्या लोक मंत्र्याकडे येतात. आता जर तुम्ही पाहाल शेकडो लोक जे आता मला भेटतील आणि सांगते म्हणजे हे काम करा, हे काम करा. आता ही कामं समजा PWDच्या ऑफिसमध्ये जाऊन जर त्यांनी केली असेल, कशा लोक येतील? तीच गोष्ट जी आहे मग महसूल खात्याचे असतात. तर अशी काही कामं असतील आणि हे काम करत असताना ते लोकांच्या सार्वजनिकदृष्ट्या महत्वाचं काम आहे, परंतु कधी कधी उगीचच कायद्याचा केस, नियमाचा केस काढला जातो आणि ते कामं होत नाही. अशा वेळेला आपण ते कामं करून दिली लोकांची तर लोक आपली आठवण ठेवतात असं त्यांना म्हणायचं आहे. बाकीच्या नियमाने काही सरळ जे आहेत ते व्हायचं ते होतात, नियमाच्या बाहेर करा असं नाही, परंतु नियमामध्ये त्याच्यामध्ये एक ज्याला इंग्रजीमध्ये अँबिग्युटी म्हणतात की संदिग्धता असते की असं करायचं का असं करायचं, याचा अर्थ काय घ्यायचा, त्यावेळेला मंत्र्यांनी त्याचा निर्णय घ्यायला पाहिजे. याचा अर्थ लोकांच्या दृष्टीने असा घ्यायचा आपल्याला.
तर आता तुम्ही म्हणाल की अधिकारी दालनात काम करत नाही म्हणून लोक तुमच्याकडे येतात, याचा अर्थ अधिकारी काम
म्हणजे याचा अर्थ असं नाही आहे सगळीकडे अधिकारी, मग तुम्हाला सांगितलं की अधिकारी त्यांच्याकडे अडचणी खूप असतात, फंडाच्या अडचणी आहेत, त्यांच्याकडे जे दोन गटाच्या मारामाऱ्या आहेत, त्यांच्याकडे जे नियम आहेत समोरचं काम त्या माणसाचं बरोबर आहे, पण ते नियमामध्ये कुठेतरी अडकलेलं आहे, दिसत नाही बरोबर. अशा वेळेला मंत्र्यांनी किंवा आमदार जे आहेत ते काम करतात आणि मग ते लोक म्हणतात की बाबा माझं काम झालं. याचा प्रत्येक वेळेला तुम्ही एका अर्थाचा दुसरा अर्थ नका घेत जाऊ. काय याचा अर्थ अधिकारीच काम करत नाही असं नाही मी म्हणत. पण कधी कधी अधिकाऱ्यांना सुद्धा असं वाटतं की बाबा हा निर्णय जो आहे तो ह्या ह्या ज्या शब्दांमध्ये कसा काय बसवायचा. मग त्याचे मंत्री, आमदार वगैरे जे काही किंवा वरचे अधिकारी, तो सेक्रेटरी तो निर्णय घेऊन टाकतात की असं नाही, असं करा. नाही, असं मुश्रीफचा काही संबंध नाही. हे जे मुश्रीफ ज्यांचं नाव तुम्ही घेतात ते पोलिसांमध्ये IG होते, अशाच कुठच्या तरी पदावरती होते. त्याच्यानंतर मला असं वाटतं ते रिटायर्ड झाले आणि मग ते असे काही पुस्तकं लिहितात, त्याच्याशी मंत्र्याशी काय संबंध आहे? DIG, IG हे सगळे जे त्यांची घरं वेगळी असतात, त्यांचे बंगले वेगळे असतात, त्यांची सोच वेगळी असते. त्याच्याशी त्या मंत्र्याचा काय संबंध आहे? तो तो मंत्री लोकांच्या कामामध्ये आहे, शेतकऱ्यांच्या कामामध्ये त्याचा काय संबंध असतो? उगीच काहीतरी आपलं वडाची झाड पिंपळाला लावतात, त्याला झाली पण कित्येक वर्ष झाली त्याला. एक आहे की लाडकी बहीण या शब्दामध्ये स्त्रीचा उल्लेख आहे. आता तिथे पुरुषांनी जर त्याचे फायदे गैरफायदे जर खोट्यापणा करून घेतले असते तर त्याला जाब नको विचारायला. त्यावेळेला घाईघाईमध्ये निवडणुका सुरू झाल्या होत्या लोकांनी आणि त्याचा फायदा खुशाल घेत बसले. तर अशा लोकांकडून पैसे सुद्धा वसूल केले पाहिजे आणि कारवाई सुद्धा करायला पाहिजे. पण काही काही जे आहेत ठिकाणी जे आहेत जिथे दोनच महिलांना करायला जायचं तिथे तीन महिलांनी केलं आहे किंवा आणखीन काही झालेलं आहे किंवा एक मोटरसायकली वगैरे असताना सुद्धा त्यांनी फॉर्म जे काही नॉर्मच्या बाहेर केलं, अशा काही गोष्टी आल्या की यांना काही आवश्यकता नाही त्याची, त्या पैशाची, तर त्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगता येईल की बाबा तुम्ही आता बंद करा. आणि ते अनेक <clears throat> आमच्या भगिनी ज्या आहेत त्या स्वतःहून ते पुढे सुद्धा ठीक आहे बाबा आमचं बंद करा, कारण आमच्याकडे जे आम्ही नॉर्ममध्ये बसत नाही, आमच्याकडे गाडी आहे, घोडा आहे, सगळं आहे. पण पुरुषांनी करणं हे तर फारच पुढचं काम आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात. आता प्रश्न राहिला एक आहे, आपल्या घरामध्ये म्हणून नेहमी सांगतो, अचानक एखादी योजना आपण हातात घेतली, आपली आमदनी तर तेवढीच आहे जवळपास, काय समजा 1000 रुपये आमदनी आहे, ती यावेळेला एकदम समजा 1125 झाली एखाद्या वर्षामध्ये, हजाराची 1125 झाली, ते 1025 झाले काही समजा, आणि एकदम 500 रुपयाचा बोजा तुमच्यावर पडला, कोणी आजारी आहे म्हणून, काही लग्न आहे म्हणून काय, तर आपण बाकीच्या ठिकाणी थोडासा मागे पुढं करतो, सर ठीक आहे हे नंतर करू, हे नंतर, हे उद्या देतो, एवढाच फरक आहे. लाडकी बहिणींवरचा हा मोठा चंक आहे, तो काही लहान चंक नाही, पैशाचा मोठा बोजा आहे. तो देत असताना थोडीशी जरा मागे पुढं होतं, कुणाचे पैसे बुडत नाहीत, आजचे पैसे 15 दिवसांनी मिळत आहेत. शिवभोजनचे सुद्धा पैसे काही आलेत, ते वाटले, आणि शिवभोजन जिथे जिथे योग्य प्रकारे ते भोजनगृह चालवलं जात नाही त्याच्या बाबतीमध्ये कारवाई करण्याचे आदेश सुद्धा आम्ही दिलेले आहेत. परंतु काही लोकांच्यामुळे, जे लोक चांगले चालवत नाही त्याच्यामुळे खरोखर जे गरजू लोक आहेत ज्यांना 10 रुपयामध्ये जेवण पाहिजे किंवा ज्यांच्या त्या केंद्रामुळे त्यांचं घर चालवलं जातं, अनेक 10 लोकांचं तरी घर चालवलं जातं, त्या लोकांना उगीच फटका बसतो आणि काही लोक जे आहेत त्याचा गैरफायदा घेत आहेत असं सुद्धा करतात. असो, पण ते सुद्धा पैसे हळूहळू येत आहेत. मग जे सांगितल्याप्रमाणे सर्व योजनांचे पैसे येणार, फक्त ते मागे पुढे होत आहेत. असं आहे की त्यांनी ज्या वेळेला पक्षबदल केला असेल तो कायद्यात बसून केला असेल ना, त्यांनी एका पक्षात निवडून येऊन दुसऱ्या पक्षात उडी नाही मारली, त्यांनी कायदेशीर त्या होत्या ते, मला वाटतं म्हणजे राष्ट्रवादी सुद्धा होते, पण त्यांनी मग नंतर पक्ष बदलला, पक्ष बदलून ते दुसऱ्या पक्षात बीजेपीतून निवडून आलेले आहेत आणि ते स्वतः चांगले वकील आहेत. हो, त्यांच्या बाबतीमध्ये असं काही बोलणं मला बरोबर वाटत नाही. हा, आता बाकीच्या काही गोष्टी असतात की पक्ष फुटून जेव्हा लोक जातात की एका नेत्याकडे आपण निवडून येतो आणि त्याला सोडून जेव्हा जातो त्या लोकांच्या टीकेचे घाव आपल्याला सहन करावे लागतात. असं आहे की मला मोठं आश्चर्य वाटलं की 2-3 तास जो आहे हा विंचूर चौफुलीवर हजारो वाहनांचा खोळंबा झाला आणि सगळ्यांना रस्त्यावर घेऊन बसले. आता त्याच्यामध्ये काही काय म्हणतात तुमचे गाळेधारक जे विस्थापित असतात आणि बरेचसे जे कार्यकर्ते पण असतील, पण त्रास तर झाला लोकांना. म्हणून आश्चर्य वाटतं की आमचे तिथले 2 नेते भाऊ हे शिंदे गटामध्ये आहेत, त्यापैकी एक आमदार आहे, ते शिंदे गटात आहे आणि शिंदे गटाचं शिंदे ज्या त्यांच्याकडे जे खाते आहेत त्याच्यामध्ये नगरविकास खातं सुद्धा आहे अनेक खात्यापैकी, आणि त्या खात्याने तो निर्णय घ्यायचा आहे, त्या खात्याने तो निर्णय घ्यायचा. इथे लोकांना त्रास देण्यापेक्षा तुम्ही त्या मंत्र्यांकडे गेला असाल, बाकी तर जातात ना, मग हे पण काम घेऊन जायचं होतं, लोकांना उलट त्रास कशाला दिला?
आम्ही तर प्रयत्न करतो आहोत, आज नाही कितीतरी दिवसापासून, आज नाही, टोपे मामा असतो त्यावेळेला एक काही ते खातं सांभाळत होतं तेव्हापासून आमचं चाललंय की काहीतरी मार्ग काढा म्हणून. किंबहुना उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांचे चिरंजीव सुद्धा इथे आले होते, त्यांनी सुद्धा मिटिंग घेतली, त्यांनी सुद्धा सांगितलं मी करतो म्हणून. मग आता तिथून करून घ्यायचं ना. प्रत्येक गोष्टीसाठी हे असं करायचं कारण काय मग? आणि मग आमचे प्रयत्न सुरूच होते. तर मग अजितदादाकडे जे आहेत म्हणजे मंडळी पण म्हणाले, समीर भाऊ पण होते, ते म्हणाले की बाबा, आणि माझ्याकडे मी मागे सुद्धा काही वर्षापासून त्याचा पाठपुरावा करतो की आमच्याकडे लातूर पॅटर्न प्रमाणे आम्हाला तिथे लागू. हा पॅटर्न, लातूर पॅटर्नचा जो आदेश आहे तो 15-20 वर्षापूर्वीचा जवळपास आहे आणि विलासराव देशमुख होते तेव्हाचा. तर अशीच गोष्ट झाली होती, म्हणजे विस्थापित केले होते लोक आणि मग त्यांच्यासाठी गाळे बांधले, पण त्यांच्यासाठी मग काही आरक्षण ठेवलं होतं आणि काही किंमत पण काहीतरी त्यांना मदत केली होती. तर तो GR आम्ही त्यांना म्हणजे अजितदादांना दाखवला. म्हटलं बाबा याच्याप्रमाणे आम्हाला येवल्यात सुद्धा करून द्या ना. मग त्याने तिथे एक अधिकारी होते, त्यांना सांगितले तपासा आणि मग आमच्याकडे आणा. काय जर तिकडे जर केलं असेल अपवादात्मक तर इथे सुद्धा एक अपवादात्मक करता येईल. हे आम्ही करतो आहोत ते मंत्रालयात. काय ज्या गोष्टी इकडे करायच्या तिकडेच कराव्या. त्या गोष्टीसाठी आता फक्त निवडणूक येणार आहे आणि म्हणून या अशा गोष्टी करण्याची काही आवश्यकता नाही, लोकांना त्रास देण्याची. त्याच्यामुळे उलट लोकांना त्रास होतो. मतं देणार असतील तर देणार सुद्धा नाही.